नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Thasal पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हो मित्रांनो, माहिती आहे खूप उशीर झाला आहे, बरेच दिवस व्लॉग येत नव्हता, कारण का काहीतरी आपल्याकडे असं म्हणजे असं बोलतात ना, एक तर कंटेंट भेटत नव्हता, काय करू काय नाही. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आता आज चाललोय आपण एअरपोर्टला. तर हो, तुम्ही बघितलंच, म्हणजे आता दादा आणि वहिनी आमची बाहेर फिरायला गेले होते व्हिएतनामला. सो त्यांना आम्ही आणायला चाललो एअरपोर्टला. माझ्यासोबत आहे आनंद, बघता इथे. तर आता आम्ही आलोय CNG भरायला अगोदर, कारण का गाडीमध्ये CNG कमी होता.
मायनस.
तर डायरेक्ट आता आपण पण आधी CNG भरून घेऊया. हे बघा, CNG भरतोय तिकडे. आता बघूया किती बसतंय. नंतर हवा पण थोडी चेक करायची, हवा वगैरे चेक करून मग जाऊ पुढे. आनंद, कभी एअरपोर्ट गया क्या तू?
हाँ, मम्मी को छोड़ने गया था, पर इंटरनेशनल नहीं गया, डोमेस्टिक गया हूँ.
अच्छा, गया था ना. तर मग अच्छा, मतलब टर्मिनल 1 में गया था तू, 2 में नहीं?
हाँ, टू में नहीं गया, फर्स्ट टाइम.
अच्छा ओके, तो अभी अपन को जाना है टर्मिनल 2 पे.
ओके.
तर बघा मित्रांनो, सर्व हवा वगैरे भरली गाडीमध्ये, बरेच दिवस उभी होती त्यामुळे, आणि CNG वगैरे भरून आम्ही निघालो. आता आलोय फायनली आम्ही पवईला. तर जातोय. थोडं गाडीमध्ये वाईब वगैरे गाणी वगैरे ऐकत, तर म्हटलं की थोडंसं बोलूया तुमच्यासोबत पण, बरेच दिवसांनी आलोय तर. <laughs> ॲक्च्युली बरेच दिवसांनी आलो त्यामुळे कॅमेरा फेस करायला पण थोडं ही वाटतंय, पण ठीक आहे. तो आनंद, कैसे लग रहा है बहुत दिनों बाद अपने चैनल पे?
बहुत बहुत प्राउड फील हो रहा है <laughs> कि बहुत दिन से मैं आया नहीं था ना तेरे चैनल पे, तो that's why.
<laughs> क्यों लेकिन ऐसा क्यों? <laughs> ओ अच्छा अच्छा, तुम्हाला माहितीच आहे आनंद तर आपल्या ब्लॉगमध्ये डेली असतो. माझे जवळजवळ फॅमिली मेंबर पण ओळखायला लागले ह्याला, कौशलला, भाई आपले सगळे फॅमिली मेंबर म्हणजे बोलतात ना युट्यूबमध्ये सगळेच आपले फॅमिली मेंबर सगळ्यांना आता ओळखायला लागलेत. तर तेच आता चाललोय. दादाचा फोन आला होता आता मगाशी, क्या बोला वो आया उतरा है ना बोला, और किसके लिए टाइम लग रहा है उसको?
हाँ, अभी इमिग्रेशन I think.
हाँ, इमिग्रेशन समथिंग काहीतरी आहे.
हाँ,
आता मी तर एअरपोर्टला गेलो नाही, नाही सीधा जाना है आनंद. <laughs> आम्हाला एअरपोर्टचा रस्ता माहिती नाही, आम्ही गुगल मॅपने चाललोय.
ओके,
तर त्याला सांगतोय पवईला आलोय मी म्हणून.
गया ये लेफ्ट आई.
नहीं नहीं रे, आगे से है, मैं बता रहा हूँ ना तेरे को.
फिर ठीक है, फिर ठीक है, फिर ठीक.
हाँ, गूगल मैप भले आदमी गलत बोल सकता है, गूगल मैप गलत नहीं बोलेगा.
Turn left toward service road.
<laughs> तर तेच आता जातोय एअरपोर्टला. ते लोक तर उतरले, पण त्यांना अजून अर्धा पाऊण तास जाणार आहे. मला वाटतं असं लँड केलं की लगेच तर बाहेर यायला भेटत नाही. इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये तोच प्रॉब्लेम असतो की जर इमिग्रेशन वगैरे होतं, सर्व चेकिंग वगैरे होते, मग त्यामध्ये 1 तास लागतो बोलतात. तर म्हटलं चला मी प्रॉपर टायमाला निघालोय. ते लोक उतरले तर आहेत आता, पण आता मला पोहोचेपर्यंत अजून मला एक अर्धा तास लागेल.
Turn left toward service road, then turn right onto service road.
22 मिनिटं दाखवतात मला. आणि इधर से अंदर डाल.
अच्छा ठीक है,
हां, तर चला तर मग भेटूया पुढे, बघूया अजून काय दाखवायला भेटतंय का. तर माझ्यासोबत एअरपोर्ट जर दाखवायला भेटलं तर तुम्हाला नक्की दाखवेन, नक्की एन्जॉय करा ब्लॉग शेवटपर्यंत.
Turn right onto service road.
आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं आहे,
In 200 meters, turn left onto
subscribe.
Subscribe करा आणि लाईक करा यार मित्रांनो. तुम्ही लाईक नाही करत व्हिडिओला, आतापर्यंत बघता तर व्हिडिओला नक्की जाऊन आधी लाईक करा. बघा फायनल आता आपण एअरपोर्ट रोडला लागलोय. तर आता इथून जायचंय पुढे. अजून मला वाटतं काहीतरी 1 किलोमीटर आहे अजून हा रोड, आम्हाला गुगल मॅप सांगतोय. हे बघा तर त्यानुसार चाललोय आता पुढे. आणि दादाचा आताच कॉल आलेला की ते लोक आलेत सगळं बाहेर वगैरे, तर मग आम्ही आता लगेच पोचतोय, जास्त टाइम नाही घेणार. ओके, मला असं वाटलेलं की आपल्याला थोडं टाइम स्पेंड करायला भेटेल एअरपोर्टच्या इथे, बट वाटत नाही तसं, कारण का दादा आलाय लवकर बाहेर. <laughs>
बात है कि गलत है।
तर गाईज फायनली आपण दादा आणि वहिनीला आमच्या आणलेला आहे. Welcome to India. <laughs> आलेत फिरून, दमून भागून आलेत. पण आता आमचा पण जरा पोपट झाला, कारण का आम्हाला एअरपोर्टमध्ये जायचं होतं, तर आम्ही इकडून तिकडे इकडून तिकडे हरवलो होतो सर्व, काही जजमेंट भेटत नव्हतं दोघांना पण आमचं एकमेकांना. सो आम्ही मग नंतर शेवटीच आपले गुगल बाबा कामाला आले, कारण लोकेशन पाठवलं आणि मग भेटलो फायनली. पण आपल्याला एअरपोर्ट दाखवताना आलं, खूप घाई गडबड झाली, त्यामुळे आम्ही गेलोच नाही आतमध्ये, एंटर नाही केलं, त्यांनाच बाहेर बोलवलं. तर आनंद, कैसा लगा एअरपोर्ट का एक्सपिरियन्स?
अब मेरे को
<laughs> सिर्फ भागो यहाँ से वहाँ. तर खूप ही झालं, पण काय नाही, फायनली भेटलं, आता जातोय घरी. बॅड लक आपल्याला की तुम्हाला एअरपोर्ट दाखवताना आलं, बट बाहेरून पण नाही दाखवलं, कारण का खूप इथे भुलभुलाई आहे. तर ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम कधीतरी आलो तर नक्की तुम्हाला एअरपोर्ट दाखवेनच. फायनली घरी आलेलो आहे आणि आमची मम्मी थोडी त्यांची नजर विजर काढते आपल्या इंडियन कल्चरनुसार. तर मित्रांनो फायनली आलोय घरी, दादा वहिनी वगैरे गेलेत आता घरी. तर आपला मित्र आपल्यासोबत आला होता आनंद. तर आनंद thank you, तू आलास.
अरे कुछ नहीं, चलता है।
<laughs> तू आया और भाई तसं तर भाई आपला आनंद भाई भावासारखाच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर बोल ना.
एक्चुअली मेरे को कुछ बोलना है। मुझे ये बोलना है कि नेक्स्ट जो नेक्स्ट व्लॉग तेरा रहने वाला है, मैं अभी ऐसे अपडेट दे देता हूँ।
ओके.
नेक्स्ट व्लॉग ये रहने वाला है कि ये इसको हम कार सिखाएंगे, बहुत ज़रूरत है इसको कार सीखने की।
अरे हाँ, ए पर भाई मेरे को आता है कार,
थोड़ा मोड़ा आता है बट इसमें कॉन्फिडेंस की कमी है, वो कॉन्फिडेंस हम पूरा देने वाले हैं इसको।
कॉन्फिडेंस नहीं है. और मैं लेने वाला था कॉन्फिडेंस इस बार कि मैं बोला कि चलो डायरेक्ट भाई एयरपोर्ट जाना है तो मैं ही चलाता हूँ, बट वो रिस्क हमने नहीं लिया क्योंकि हमें जल्दी जाना था इसके लिए.
हाँ ना,
बट ठीक आहे, एकंदरीत सगळा बघितलं, छोटा ब्लॉग झाला आहे हा, बट आपण याचा पुढचा ब्लॉग असाच अपडेटवाला एक नवीन देईन मी तुम्हाला की आपण दादा वहिनी काय शॉपिंग करून आणले ते दाखवेन मी, मे बी तो करेन. तर झाला तर ह्या व्हिडिओला पुढे जॉईन पण असेल तो किंवा वेगळा करेन, तर करूया. आणि हा व्हिडिओ आजचा इथेच थांबूया. आता आनंदला पण घरी सोडायला जायचं आहे, तो आला तर त्याला मी बाईक बघितली, बाईक आणली आहे आणि सॉरी ॲक्टिव्हा आणली आहे, आणि जातात ही कार पार्किंगला लावून आपण जातोय त्याच्या घरी, डायरेक्ट इथे व्हिडिओ एंड करतोय.
व्लॉग एंड
चला तर मग व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, जर चॅनलवरती नवीन असेल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिसते तिथे देखील दाबा.
सब्सक्राइब।
तर मित्रांनो तुम्ही मागचा व्हिडिओ आता हा बघितलाच असेल, जो मी आता पुढे कंटिन्यू करतोय की आपण दादा वहिनी आपले व्हिएतनाममधून फिरून आले आहेत. सो त्या लोकांनी तिकडून शॉपिंग वगैरे करून आले, ते दाखवतो तुम्हाला. कालचा व्हिडिओ थोडा मोठा नाही झाला, त्यामुळे मी हा पुढेच कंटिन्यू करतोय. तर आपल्याला त्यांच्याशी थोडं गप्पा वगैरे मारायच्या आहेत, थोडे क्वेश्चन वगैरे जे तुम्हाला पण पडले असतील ते पण मी विचारतोय की ओव्हरऑल बजेट वगैरे कसं होतं, काय होतं, आणि त्या कंट्रीबद्दल थोडीशी पण माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. चला तर मग भेटूया आता दोघांना आणि त्यांनी तिथून काय काय शॉपिंग केले ते बघूया.
तर हाय करा दोघांनी पण.
हॅलो.
<laughs> तर सर्वात प्रथम तुमची इंटरनॅशनल ट्रिप कशी होती आणि फर्स्ट होती ना?
हो, आणि पहिली इंटरनॅशनल ट्रिप होती आणि आम्ही दोघं पण पहिल्यांदाच विमानामध्ये आणि फ्लाईटमध्ये बसलो होतो आणि काही गोष्टी माहिती नव्हत्या.
<laughs> फ्लाईटमध्ये बसला होता. ओके.
आम्ही YouTubeवरती थोडंसं सर्च केलं होतं आणि सर्वजण बोलत होते की पहिलीच ट्रिप करतात, ती पण इंटरनॅशनल.
ओके.
तर ते आम्ही एक प्रकारे बोलू शकतो की एक सक्सेसफुल झालेली आहे आणि खूप मजा आली.
ओके. हां, हां. हां.
तरी तशी पण आम्ही घरच्यांना घरचे आपल्याला मिस करत होतेच.
हो.
मला वाटतंय मग मी तुम्हाला सांगेलच.
10 दिवसाची ट्रिप होती ना तुमची?
हां, 10 डेज आम्ही ट्रिप होती पूर्ण आणि त्याच्यामध्ये आम्ही व्हिएतनाममध्ये आम्ही मोस्टली 2 जागा ज्या एक्सप्लोअर केल्या आहेत.
हं, हं.
एक तर हॅनॉय म्हणून आहे, ते त्यांची कॅपिटल आहे आणि त्याच्या आजूबाजूला त्यांचं पूर्ण जे तो देश पूर्ण टुरिझमवरती आहे एक प्रकारे बघायला गेलं तर.
हं, हं. अच्छा. ओके. हां, हां.
आणि तिथली लोकं खूप छान आहेत, सपोर्टिव्ह आहेत आणि तरी त्यांना लँग्वेजचा तिथे थोडा प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
त्या लोकांना इंग्लिश एवढं माहिती नाही पडत.
हां, त्यांची लोकल लँग्वेज असेल.
बट हां, लोकल लँग्वेज आहे आणि ते लोकं ना सर्वांकडे ट्रान्सलेटर यूज करतात, Google Translator.
हो. हं. okay.
ते लोकं त्यांच्या भाषेतून बोलतात, आपण आपल्या भाषेतून बोलून ते ट्रान्सलेटर यूज करून ते पुरेपूर 100% आपल्याला हेल्प करतात.
हं, हं. ओके, ओके.
मग ती कोणतीही गोष्ट असो.
अच्छा, अच्छा. ठीक आहे. मग रिंकल, तुझा एक्सपिरियन्स कसा होता? आमची वहिनी पण.
माझा एक्सपिरियन्स पण खूप छान होता. खूप मस्त वाटलं.
हां.
फर्स्ट टाइम गेलेली इंटरनॅशनल ट्रिपला.
आणि फ्लाईटमध्ये?
फ्लाईटमध्ये पण खूप छान वाटलं. फर्स्ट टाइम खूप भीती वाटली.
अच्छा, अच्छा.
पण नंतर खूप छान वाटलं.
तो म्हणजे फर्स्ट टाइम मी तुम्हाला सांगतो.
हां.
आता हे आम्हाला नवीनच होतं आणि आम्ही मला वाटतं आम्ही विंडो सीट आम्हाला भेटली होती आणि आम्ही विंडो सीट म्हणजे आम्ही सिलेक्टच केली होती त्यासाठी.
हां, हां. हं.
फर्स्ट टाइम होता, आम्हाला थोडंसं ऑब्झर्व करायचं होतं.
हं.
तर आणि अगोदरच आमच्या मनामध्ये रिंकलनी मला भीती सांगत होती की आपलं कान दुखतील, हे दुखतील. तर आम्ही कॉटन वगैरे घेऊन गेलो होतो.
आणि ते वापरले की नाही?
ते कान, हां, मग तेच तर भरपूर यूज झाले आम्हाला आणि कानामध्ये टाकलं आणि जेव्हा तो वरती जेव्हा लँडिंगला आणि मेन म्हणजे लँडिंगला प्रॉब्लेम झाला.
<chuckles> ओके. ओके.
टेक ऑफला एवढं आम्हाला दोघांना काय वाटलं नाही. पण लँडिंग करताना जेव्हा ग्रॅव्हिटी म्हणजे जेव्हा खाली येतो तेव्हा असं कानातून एकदम असे आवाज एकदम असं यायला लागलेला आम्हाला आणि मग ती कळ,
हं, हं. हां. ओके, ओके, ओके. म्हणजे हा तुमचा एक्सपिरियन्स होता फ्लाईटमध्ये बसल्याचा.
हां, ती कळ आलेली ती इथपर्यंत अशी आली होती.
अच्छा.
ते आम्हाला असं वाटत होतं की घाबरलेलो आम्ही दोघं पण त्याच्यामध्ये, पण की थोडं ठीक आहे, पण फर्स्ट टाइम होतं.
ओके. हां, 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 हां.
त्याच्यानंतर आम्ही 3 फ्लाईट घेतल्यात. तर तेव्हा नंतर आम्हाला एवढं काय वाटलं नाही.
ओके.
बस फर्स्ट टाइमचे ते बोलतात ना की थोडंफार आपल्याला वाटतं असं.
तर दादा, ओव्हरऑल तुमची 10 दिवसाची ट्रिप होती, बरोबर? तर त्या तुम्ही 10 दिवसाच्या ट्रिपमध्ये कुठे-कुठे फिरलात व्हिएतनाममध्ये?
बरोबर.
किती म्हणजे किती राज्य, म्हणजे तिकडचे राज्य असतील किंवा काही कंट्री तर ती एकच होती. मग त्या कुठल्या-कुठल्या शहरामध्ये फिरलात?
तर जसं तू बोलला 10 दिवस आम्ही तिकडे होतो.
हं.
पहिल्या दिवशी आमचा असा सहजासहजी एवढा मोठा प्लॅन होता, सिटी टूर म्हणून एक होता.
हां.
सो आम्ही पहिल्यांदा लँड केलं हॅनॉई.
हां.
हॅनॉय हा त्यांचा कॅपिटल आहे. जशी आपली दिल्ली आहे तसं त्यांचं हॅनॉय ही कॅपिटल आहे व्हिएतनामची.
हां. हां.
तर ती आम्ही पहिल्या दिवशी आम्ही पोचलो आणि आमचं चेक इन झालं हॉटेलमध्ये आणि लगेच आम्ही फ्रेशअप होऊन मग सिटी टूरसाठी गेलो होतो.
हं. अच्छा. आणि त्या सिटीमध्ये तुम्ही किती दिवस होतात?
मग ते तिकड आता हॅनॉयमध्ये आम्ही 4 दिवस होतो.
अच्छा, ओके. पण आजूबाजूला सर्व टुरिझम तुम्ही फिरत वगैरे होता.
मग हां, मग पहिल्या दिवशी हॅनॉयमध्ये होतो आणि हॉटेल आमचा हॅनॉयमध्येच होता आणि तो पहिल्या दिवशी आम्ही हनॉय सिटी टूर केला.
हां. हां.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं हो ची मिन म्हणून एक त्यांच्या इथे सिटी ही आहे, सिटी नाही बोलता ना आपल्या कसं गाव साईड टाईप आहे, तिथे नदी वगैरे आहे, तर त्या साईडला आम्ही गेलो.
ओके. हं.
आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आम्हाला हलॉंग बेला गेलो आणि चौथ्या दिवशी आमची फ्लाईट होती टुवर्ड्स the फुकॉकला.
ओके. ओके.
हां,
अच्छा असं. आणि त्यानंतर मग तुम्ही सगळे तिथं तो
मग नंतर मग फ्युकॉक हा जसं की आपला गोवा आहे ना, तसं त्यांची फ्युकॉक म्हणून.
हां. अच्छा, म्हणजे बीच वगैरे तुम्ही गेला होतात ते.
एक्झॅक्टली. तर फ्युकॉक हे ते आपल्या गोवा टाईप एकदम प्रॉपरली गोवा बोलू शकता तुम्ही, पण प्लेझंट वातावरण होतं तिकडे.
Okay, okay.
क्रिस्टल क्लिअर पाणी, वॉटर तिकडे आहे समुद्राचं आणि सीनरी एवढी खूप छान आहे तिथे.
हां, बरोबर. हो, एकदम ब्लू.
आम्ही ते तर झालं हे समुद्राचं साईडचं, पण त्यांनी एक असं एक प्रकारे इटलीचे शहर आहेत ना, तसे त्या लोकांनी एक मॅनमेड बनवलेलं आहे पूर्ण.
हं. तसं. अच्छा, ओके. म्हणजे टुरिझमसाठी.
तुम्ही बोल टुरिझमसाठी.
हां. ओके, ओके.
तर त्या लोकांनी डिझनीलँड हे सर्व गोष्टी बनवलेल्या आहेत.
आणि ते सर्व तुम्ही एन्जॉय केलं.
तो एक दिवस, एक्झॅक्टली, एक दिवस आम्ही तिथे होतो.
हं.
2 दिवस आम्ही तिकडचे फोर आयलंड म्हणून फेमस आहेत, त्या आयलंड आम्ही एक्सप्लोअर केले.
हं, हं.
आणि एक दिवस दुसरा त्यातला एक दिवस आमच्याकडे फ्री होता, तो आम्ही स्टारफिश बीच म्हणून आहे तिकडे आम्ही गेलो होतो.
हं, हं. ओके. Okay, okay. हां. मित्रांनो, आता तुम्ही सगळे तर ऐकलेच की 10 दिवसाची आपली ट्रिप ह्या दोघांनी कशी ती एन्जॉय वगैरे केली. तर तिकडून या लोकांनी काही ना काहीतरी घेऊन आलेत. हे व्हिएतनामची काहीतरी खासियत बोलतात ना, एक छोटी युनिक युनिक गोष्ट ते लोक घेऊन आलेत. सो आपण ते आता एक एक गोष्ट बघणार आहोत काय आहे आणि तो तुम्हाला दाखवतो की कसं आहे आणि त्या वस्तूची काय खासियत आहे किंवा त्या तिकडचं लोकल असेल जे काय ते ते घेऊन आलेत. तर बघूया आता त्या लोकांनी तिकडून शॉपिंग काय करून आलेत. चला तर दादा, मला सांग तू एक एक आता अजून की काय काय तुम्ही तिकडे पहिल्या दिवसापासून काय काय शॉपिंग केली?
तर ना मेन म्हणजे आम्ही पहिले ना शूज आणलेत. आम्ही I think 5 ते 6 जोड शूज आणलेले आहेत.
अरे बापरे, एवढे?
हा, तर सर्वांना गिफ्ट म्हणून द्यायला तिथे जरा म्हणजे आता चांगले शूज भेटलेले आम्हाला.
हां, दाखवा दाखवा ते असे.
आणि ते बघा, हे हॅनॉयचे, हे मी तुला आणलेले आहेत, तू बघू शकता.
हां. अरे बापरे, thank you, thank you.
हे बघ.
<laughs> तर बघताय मित्रांनो, आपल्यासाठी आलेले आहेत आणि हे निकेशसाठी आणलेले आहेत.
आणि हे मी निकेशसाठी आणलेले आहेत.
अच्छा, ओके.
अजून थोडे आहेत, ते आम्ही काय दाखवलं सर्व कसं जागा झाली नसती म्हणून मी थोडेफार अशा गोष्टी दाखवतोय.
अच्छा, आपण सगळे दाखवले नाही. हां हां हां. ओके.
त्याच्यानंतर
तिकडची खासियत सांगा आता.
आता हे बघा, शॉपिंग करण्यासाठी मेन आमच्या ह्या मॅडम होत्या, ते तुम्हाला एक्सप्लेन करेल काही गोष्टी.
हां हां, सांग.
ही व्हिएतनामची खूप फेमस कॉफी आहे. 3 in 1, 3 in 1 coffee आहे.
अच्छा, okay. Filter
G7
हा,
coffee आहे का ती?
आणि त्याला G7 बोलतात या.
फिल्टर कॉफी आहे.
ओके.
आणि ही क्लासिक कॉफी आहे. ही त्याच्यापेक्षा पण छान कॉफी आहे, तिकडची फेमस.
अच्छा. ओके.
आणि हा खास मम्मीसाठी इनहेलर आणलेला आहे, खास मम्मीसाठी.
ओ अच्छा, आमची मम्मी खुश.
आणि हा बाम खास मम्मीसाठी आणलेला आहे.
<laughs> ओके. हा, म्हणजे आमच्या मम्मीला थोडा सारखा सर्दीचा वगैरे त्रास असतो.
बाम आणि सर्दी लागते मम्मीला सर्दीसाठी.
हो हो, म्हणून.
आणि हे तिकडचे काजू आहेत.
ओके.
मम्मीसाठी वॉलेट घेऊन आलेली आहे.
ओ अच्छा, पर्स आणलाय.
हे थोडेसे तिकडचे काही गिफ्ट्स आहेत, तिकडच्या आठवणी म्हणून.
अच्छा, म्हणजे थोडे टॉय आहेत.
टॉईज आहेत काहीतरी आठवणी म्हणून.
हा, आठवणी.
हे तिकडची करन्सी आहे.
अरे हा, ही करन्सी हे तुम्हाला मी नंतर दाखवतो. आधी ते राहू दे बाजूला, आपण बाकी ते दाखवू.
हे तिकडचे काही चॉकलेट्स आहेत, आम्ही लोकांनी हनोयवरून आणलेले आहेत.
अच्छा. ओके. आपल्या सर्व बोलतात ना, अरे हा <laughs> ह्याच त्या मेमरीज असतात ते जे आणलेलं आहे.
हा फॅन आणलेला आहे फुकॉकवरून घेतलेला. हे कॅन्डीज आहेत, कोकोनट कॅन्डीज.
ओ अच्छा,
अरे हा, एक गोष्ट सांगायची आहे, तिकडे तिकडे ना कोकोनटचे प्रोडक्ट भारी भेटतात ना. आम्ही तिकडे कॉफी ट्राय केली, कोल्ड कॉफी कोकोनटवाली, एवढी ऑसम होती ना, एवढी ऑसम.
ओके ओके
तुम्ही आमच्या जर स्टोरी पाहिल्या असतील आमच्या पेजवरती आम्ही टाकलेल्या, त्या स्टोरीवरती तुम्ही बघा, ते आम्ही जे कॉफी कोणती पण घेतो ते आम्ही कोकोनट त्याच्यामध्ये एक मॅन्डेटरी आम्ही घेतच होतो.
ओके. हा, ह्यांच्या चॅनलवरती.
खूप छान बनवतात ते लोक कॉफी.
ओके. हा, तर मित्रांनो, दादा आणि वहिनी त्यांचं एक असं एक ऑफिशियल पेज पण चालू केलं आहे, विरी वाईब्स ना.
Yes, very vibes.
Okay, Viri vibes म्हणजे विकेश आणि रिंकल या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणून विरी वाईब्स असं त्यांनी त्यांचं इन्स्टा चॅनल चालू केलं आहे. जर तुम्ही असाल तर त्यांना नक्की फॉलो करा आणि त्यांची तुम्ही अपडेट घेऊ शकता. तर अजून काय काय राहिलं आपल्या ह्या शॉपिंगमध्ये? बरंच काही अजून दुसरं काय आहे वेगळं की?
आणि चॉकलेट्स आहेत वगैरे ते आणलेले आहेत.
ओके.
आणि हा, ते करन्सीचं मी तुम्हाला सांगत होतो ना, तुम्हाला माहिती आहे का?
हा, मला म्हणजे ओके,
तुम्ही अंदाज लावा, अंदाज लावा हे कितीचं असेल
हा, आपण प्राइस मागे MRP बघूया ना.
बघा.
इथे MRP बघूया. अरे बापरे, 20,000 VND. 20,000 VND म्हणजे किती?
20,000 रुपये.
20,000 तर काय म्हणजे ऍक्च्युअली तिकडे करन्सी कशी आहे ते पण आपल्या सबस्क्रायबरला सांग ना, की आपला 1 रुपया तिकडे किती आहे आणि कसा आहे.
हा, तर आता स्वतः तुम्ही बघू शकता, हे एवढीचा प्रोडक्ट आहे. तुम्ही काय बोलणार, अरे इंडियामध्ये 10-15 रुपयाला भेटेल, पण त्यांचे तुम्ही प्राइस बघा, 20,000 रुपये.
हां, हो हो, 20,000 VND आहे तिथे.
सो तिकडे थोडीशी करन्सी ही वीक आहे as compare to dollar, as compare to our INR.
okay Okay.
हा, की थोडी त्या लोकांची वीक आहे.
मग आपला 1 रुपया तिकडे किती आहे?
आपला 1 रुपया म्हणजे त्यांच्या इकडे 333 रुपये त्यांचे, 330 पकडून चाला अप्रॉक्सी.
अच्छा, म्हणजे 330 अप्रॉक्स. अच्छा, ओके. म्हणजे 330 म्हणजे आपण आपल्या 1 रुपयामध्ये त्यांच्याकडे काय काय प्रोडक्ट घेऊ शकतो?
आपला 1 रुपया काहीच नाही घेऊ शकत, काहीच नाही घेऊ शकत.
अच्छा, काहीच नाही घेऊ शकत. असं का? 300 रुपये तर आहे.
त्यांच्याकडे 300 रुपयाचं कॉईनच नाही किंवा नोटच नाहीये.
ओ अच्छा, म्हणजे हा आता समजलं.
हा, त्यांच्या इथे स्टार्ट नोट ही बघा कितीची आहे ही, 5,000.
ओ अच्छा, तर आपल्या मंडळी ही बघा, हे तिकडचं काय बोलतात आपली करन्सी आहे त्यांची, व्हिएतनामची. तर ते लोक VND बोलतात ना?
Yes, dong, Vietnam dong.
VNDचा फुल फॉर्म काय? Vietnam dong. अच्छा, okay.
Yes, न बोलतात.
ते लोक रुपीज न बोलता डॉंग बोलतात.
आपल्या इकडे रुपीज बोलतात, जसं की डॉलर असतो अमेरिकेचा, USD असतो, आणि त्यांची VND म्हणून करन्सी आहे.
अच्छा, आपले रुपीज आहे. हो, कळालं कळालं. त्यांची करन्सी आहे ती. करन्सी आहे. ओके
ही त्यांची 10K आहे. सो इथे तुम्ही बघू शकता, हे बघा, हे ते पॉईंट देतात इथे.
ओके, 10,000 पूर्ण दाखव. हे बघा.
मग त्यांच्या इकडे बोलताना असे ते 10,000 नाही बोलत, 10 बोलतात, 10, हा 10, 100.
अच्छा, ओके. अच्छा, 10 UND.
आणि सर्वात मोठी नोट त्यांची 100ची असते, 100K म्हणजे 1 लाखाची.
अच्छा अच्छा, 1 लाखाची मोठी की 10 लाखाची मोठी?
येस, नाही नाही, 1 लाखाची नाही, 5 लाखाची मोठी असते. सॉरी, आम्ही जेव्हा एअरपोर्टला चेंज केलं होतं ना, तर आम्हाला त्या लोकांनी 5 लाखाची सर्वात मोठी नोट असते, आणि मोस्टली 5 लाख, 1 लाख आणि नंतर मग बाकीच्या छोट्या छोट्या नोटा असतात.
अच्छा, ओके. हां हां. ओके ओके. मग तिकडची एक आठवण म्हणून आपल्या दादा आणि वहिनी तिकडची करन्सी आणली आहे. तर तुम्ही पण ही बघून घ्या की व्हिएतनामची करन्सी कशी आहे ती.
हे बघा.
तिथे मोस्टली सर्व गोष्टी थोड्या महाग आहेत इंडियापेक्षा.
हां.
इंडियाच्या कम्पेअर टू थोडा इंडिया थोडासा खाण्याच्या गोष्टीमध्ये किंवा छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये इंडियामध्ये थोडं स्वस्त भेटतात, पण तिकडे थोडा रेट जास्त आहे.
हं, हं. ओके. पण तिथे तुम्हाला ते महाग वाटलं.
हां, तिथे फक्त एकच कमी आहे, कोकोनट, दुसरं काही नाही.
अच्छा, ओके.
बाकी सर्व गोष्टी खूप महाग आहेत, कारण का करन्सी मोठी आहे, त्याच्यामुळे ते लोक मोठ्या करन्सीमध्येच खेळतात.
हं, हं. ओके, ओके.
They are millionaires.
अच्छा. <chuckles> हां, कारण का त्यांच्याकडे सर्व बघता तुम्ही मोठमोठ्या होत्या.
<laughs> मिलियन मध्ये आहेत नोटा.
हो.
आणि हे काजू आहेत, तुम्ही काजूची पॅकिंग बघू शकता, पूर्ण व्हॅक्युम केलेलं आहे असं.
त्याला व्हॅक्यूम केलेलं आहे. हां, बट ठीक आहे. असंच एक थोडं तिकडची ही म्हणून वेगळी टेस्ट असेल ना?
टेस्ट असेल थोडीफार.
आणि तुमचा जेवणाचा विषय काय होता? म्हणजे इंडियन फूड आता तुम्ही तिथे काय चिंग चॉंग चिंग काय खाल्लं? <chuckles> चायनीज?
तुम्हाला मोस्टली बरोबर
आम्ही तर इंडियनच फूड खाल्लंय.
हां.
मोस्टली इंडियन फूड
तिथे ना,
मोस्टली इंडियन फूड खाल्लं.
खाल्लेलं आहे.
ओके.
हा मोस्टली इंडियन फूडच प्रिफर केलं, कारण का आम्ही रस्त्यावरती हनॉयच्या रस्त्यावरती जे बघितलं तर त्याच्यामुळे आमचं ते नॉनव्हेजवरचं प्रेम निघून गेलंय.
हां.
तर तिथे आम्ही जे काय आम्ही त्याला हॉटेलमध्ये गेलो का आम्ही त्यांना विचारायचो, इंडियन हॉटेल पहिलं शोधायचो आणि तिथे
अच्छा. हां.
आणि व्हेज.
व्हेजच खायचो.
Okay, okay. चला तर मग मित्रांनो, हे सगळं शॉपिंग वगैरे तर बघितलं, तर थोडा एक मुद्द्यावरती येऊया की त्यांना ह्या सर्व ह्या गोष्टीमध्ये खर्च किती झाला, काय झाला, काय बजेट होता. आणि त्यात जर तुम्ही जर सबस्क्रायबर मंडळी जर आपल्या व्हिएतनामला जायचा प्लॅन करत असाल, ॲक्च्युली हे गेल्यापासून आम्हाला पण 2-3 जणांनी इन्क्वायरी केली, कारण का कसं त्यांच्या इन्स्टा स्टोरीला फोटोज वगैरे होते की बाबा कसे गेले, काय गेले, किती खर्च आला वगैरे. तर म्हटलं त्याच्यावरती पण मी एक डिटेल व्हिडिओ बनवेनच, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश तोच होता. तर चला तर मग आता विचारून घ्या की एकंदरीत त्यांना खर्च किती झाला आणि काय कसं झालं, ते कुठल्या टुरिझमने गेले की प्रायव्हेट गेले, ते सगळं आपण विचारूया. दादा, की मला सांग स्टार्टिंगपासून की कसं आहे, म्हणजे हे आपल्याला जरा इंटरनॅशनल टूर करायची आहे तर प्लॅनिंग वगैरे कसं असतं, कधीपासून असतं आणि काय फ्लाईटचे वगैरे डेट काय आहेत, तिकीट्स किती होत्या आणि तुम्ही तिथे टुरिझमने गेलात की प्रायव्हेट गेलात, त्या सर्व गोष्टी क्लिअर कर.
जसं तू विचारलंस की पहिलं तर व्हिएतनाम हा विजा फ्री कंट्री नाही आहे, तर तिथे आपल्याला पहिला विजा काढावा लागतो.
ओके. ओके.
विजा मिळून जातो एक 10-15 दिवसामध्ये, पण जेवढा लवकर काढ.
हं, हं. ते व्हिसा कॉस्ट काय आहे की?
हां, विजा जसं बोललो विजा फ्री नाही, तर त्यांची पर पर्सन 2,500 रुपये विजा आहे.
ओके. ओके.
म्हणजे आमच्या दोघांचे ते एक 5-6 ते 6,000 ते गेले.
ओके.
दुसरी गोष्ट आपण बोलतो की फ्लाईट थोडी चीप आहे व्हिएतनामची, तर तसं नाही आहे.
हं.
तुम्ही थोडा ॲडव्हान्स बुक केलं जर ॲटलिस्ट 4 महिन्या अगोदर, तर ती तुम्हाला पर पर्सन मुंबई टू हनॉय एक पकडून चला अप्रॉक्सिमेटली मला वाटतं 25,000-1,000 रुपये जाईल पर Person.
Okay. Per person.
पर पर्सन सर्वात चीप बघायला गेलं तर.
हं. ओके.
आणि जर चांगलं पाहिजे, जसं की आम्ही थोडंसं मला वाटतं दीड एक महिन्यापूर्वीच आम्ही बुक केली होती, तर आम्हाला मुंबई टू हनॉय 70,000 गेले दोघांचे, म्हणजे पर पर्सन 35,000 रुपये गेले.
हं, हं. ओके. दोघांची मिळून म्हणजे ₹35,000 गेले.
आणि त्याच्यानंतर आम्ही इंटरनल, जसं की मी बोललो तुम्हाला, 4 फ्लाईट टोटल आम्ही घेतल्या.
हं. हां.
मग तिथून हनॉय ते फ्युकॉकला जाण्यासाठी त्यांचा एक आयलंड आहे ना फ्युकॉक, हा पूर्ण खूप लांब, जसं की आपला अंदमान आहे इंडियापासून, तर तसं त्यांचा आयलंड आहे हे फ्युकॉक.
हां. हां, हां. कळालं. ओके.
तर तिथे जाण्यासाठी मी दुसरी फ्लाईट घेतली होती. तर त्याचे आम्हाला टोटली 17 का म्हणजे 17 दोघांचे मिळून 17 ते 18 हजार गेले होते, म्हणजे per person return to Hanoi against, कारण का आम्हाला हनॉयवरनं पुन्हा मुंबईची फ्लाईट पकडायची होती.
हं, हं, हं. ओके. return की फक्त okay. Okay. Okay, okay.
तर मग ते 17-18 हजार असे टोटल 90 एक हजार रुपये पकडून चला आमचे फ्लाईटला गेले.
ओके.
आणि त्याच्यानंतर आम्ही आता कसं नवीनच होतं आम्हाला पहिल्यांदाच, तर आम्ही स्वतःहून प्लॅन, म्हणजे मी फ्लाईट वगैरे हॉटेल वगैरे मी स्वतःहूनच सर्च करून मी बुक केलं, त्याच्यामुळे थोडेफार पैसे वाचले.
Okay.
आम्ही टूरच्या माध्यमातून नाही गेलो, स्वतःहूनच सर्व बघितलं होतं.
हां. हां, हां.
फक्त तिकडे आम्ही एक लँड टूर घेतला होता, तिकडची लोकल जी होती, म्हणून मी तुम्हाला पाहिजे तर नंबर देईन, आम्हाला कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
ओके.
ॲना म्हणून तिकडची एक होती, ती खूप हेल्पफुल आहे लेडी, तिने आमचा पूर्ण प्लॅन अरेंज केला होता तिकडचा लँड टूरचा फक्त.
अच्छा. ओके. ओके.
आणि तिच्या आम्हाला अप्रॉक्सिमेटली तुम्ही एक पकडून चला 50 40-50च्या मध्ये आम्हाला तो तिचा एक खर्च आला होता.
ओके.
त्याच्यानंतर मग बाकीचं आपलं जेवण, जसं की बोललो, जेवण त्यांचं एक टाइम ते लोकं देत होते आम्हाला, कारण का टूर पॅक होतं म्हणून.
हं.
आणि दुसरं संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण वगैरे आम्हालाच करायचं होतं. आणि ब्रेकफास्ट सकाळी हॉटेलला भेटतं, जे आपण हॉटेल बुक करतो त्यांच्याकडे तसंच आहे की सकाळी ब्रेकफास्ट 7ला चालू होतो ते 9:30पर्यंत ब्रेकफास्ट असतो.
ओके. ओके. तर मला अच्छा.
ते लोक टायमाचे खूप हे आहेत, टाईम डॉट टाईम, जसं की आम्ही लँड टूर केला असल्यामुळे त्या लोक घ्यायला यायचे, ते लोक पुन्हा रात्री सोडायला यायचे.
हां, ते टुरिझममध्ये तर तसंच असतं.
हां.
टुरिस्ट टूर आपण गाईड घेतलं तर. तर मला विचारायचं होतं की एकंदरीत जर आपल्याला समजा आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधून कुणाला जायचं असेल, तर एकंदरीत एक अप्रॉक्स एक राउंड फिगर खर्च सांगू शकशील का किती होईल? म्हणजे मुंबई टू पूर्ण ते रिटर्न जर्नीमध्ये टोटल खर्च किती होईल?
हां, म्हणजे शॉपिंग वगैरे पकडून सर्व तुम्ही आपलं खाणं वगैरे, कारण का थोडं आता तुम्ही बाहेरच्या देशात आला तर ऑफकोर्स इंडियन फूड महाग भेटणार तुम्हाला तिकडे.
हं. हो.
तरी तुम्ही पकडून चाला की तो 2.20 ते 2.5 पर्यंत,
म्हणजे 2.5 ते 3 लाखाच्या आत, म्हणजे 3 लाखापर्यंत होऊ शकतो.
अडीच, हां, अडीच 2-2.5च्या मध्ये दोघांचा खर्च होऊन जाईल.
ओके. ओके. 2 म्हणजे कपल खर्च 2-2.5 लाखामध्ये होऊन जाईल.
होऊन जाईल. हां, म्हणजे चांगलं एकदम आपण असं त्याच्यामध्ये की हात मागे घेतलेला नाही, आपण व्यवस्थित खर्च केलेला आहे, की आपण गोष्टी सर्वांसाठी गिफ्ट हे ते सर्व बघितलेलं आहे आपण तिकडे.
हां. केलेला आहे. ओके, ओके. अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे असं काही नाही की तुम्ही मग थोडं महाग आहे कंट्री ते बरं.
हो, हो.
आता तुम्ही फिरायला जाता तर थोडाफार खर्च होणारच, असं आहे.
होणार, होणार. ठीक आहे. थांब. मग मित्रांनो बघितलं की आपण बऱ्यापैकी गप्पा मारल्या. आता ह्या दोघांशी त्यांनी आपल्या तिकडची शॉपिंग वगैरे केले ते सर्व सांगितलं. ओव्हरऑल बजेटसुद्धा सांगितला. तर एकंदरीत हे सर्व मी पॉईंट कव्हर केलेत. काय राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंट करा. मी कमेंटमध्ये नक्की सांगेन तुम्हाला, नक्की रिप्लाय करेन की त्या अजून काय तुमच्या क्वेरी असतील तर.
चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला? पण नाही, त्या आदर आपल्याला अजून एक थोडं सेलिब्रेशन बाकी आहे. आमचा वहिनीचा बड्डे आत्ताच रिसेंटली झाला. सो ते आम्ही सेलिब्रेशन आता आम्ही करू शकलो नव्हतो, कारण का ते लोक बाहेर होते. सो आता आम्ही तो सेलिब्रेशन पण करते, तुम्ही पुढे बघालच. चला तर मग हे गप्पा मारून यांच्याशी कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ अजून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं आहे?
Subscribe करा
Subscribe, like and subscribe.
सबस्क्राईब करायचं आहे, Like आणि सबस्क्राईब करा. चला तर हो
आणि जास्तीत जास्त शेअर करा आपल्या थोड्या गोष्टी आपल्या नातेवाईकांना सांगा की चॅनल बघा, या आपल्या थोडा सपोर्ट केला तर अजून आपल्याला फॅमिली फ्रेंडली.
हो, आपला चॅनल हे फॅमिली फ्रेंडली आहे, सो तुम्ही फॅमिलीसोबत बसून नक्की आपले ब्लॉग बघू शकता, एन्जॉय करू शकता.
हा,
तर तेच आहे एकंदरीत. तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि अजून व्हिडिओ जर लाईक केला नसेल तर लाईक करा. चला तर ह्यांची मग एक कंट्री तर डन झालेली आहे, मग तुमचा काय आता प्लॅन काय नेक्स्ट इयर?
नेक्स्ट year दुसऱ्या कंट्रीला जायचंय.
ओ अच्छा, 1 year another country. <laughs> Okay okay, next year.
बघूया आता नेक्स्ट टाइम नेक्स्ट बर्थडेला आमचा प्लॅन करू, बघूया.
ओ अच्छा, ओके ओके. चला तर मग यांच्याशी गप्पा मारून खूप चांगलं वाटलं. Thank you, तुम्ही एवढी चांगली चांगली माहिती दिलीत आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला, त्यासाठी मनापासून thank you. चला तुम्हाला आता बाय नाही आहे, तुझा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे.
बाय.
<laughs> तर आता आपल्या वहिनीचा बर्थडे सेलिब्रेट करूया आणि मग व्हिडिओ एंड करूया. तर हे बघा मित्रांनो, आमच्या वहिनीचा बर्थडे आम्ही इथे सेलिब्रेट करतोय. आणि पप्पांनी इथून केक आणला होता तो आता बघा आम्ही केक हा इथे कापणार आहोत. मस्त चीज केक आहे ना, चीज केक आहे आणि तुझा फेवरेट आहे ना?
केक आहे, चीज केक आहे, चीज केक.
हा, तर चीज केक, तर आम्ही आता चीज केक हे कापणार आहोत. इथे आमचा फोटोग्राफर आलाय <laughs> आणि आता आम्ही सर्व फॅमिली आहोत. आता मस्तपैकी दिवाळीचे दिवस चालू झालेत आणि मस्तपैकी आता आम्ही ते बर्थडे सेलिब्रेट करतोय.
Selfie selfie.
Let's start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rinkal, happy birthday.
पूर्ण टाका ना म्हणजे पीस करून दिलं म्हणजे.
Wow, खूप भारी केक आहे. पप्पांनी मस्त केक आणलाय, एकदम चीज केक आणलाय. तर मित्रांनो बघितलात एकंदरीत हा ब्लॉग होता की ज्यामध्ये आपण पहिल्यापासून दादाला जे एअरपोर्टला पिकअप करायला गेलो होतं ते गेलं, एअरपोर्ट दाखवता नाही आला, बट ठीक आहे. त्यानंतर आजच्या दिवसात मी तुम्हाला त्यांनी काय काय शॉपिंग केली, तिकडून काय आलं ते त्यांच्या मेमरीज आणि ओव्हरऑल खर्च सांगितला. आणि त्यांना आम्ही आमच्या वहिनीचा एक लास्टला एकदम स्वीट असा बर्थडे सेलिब्रेट केला. तर तो हा ब्लॉग संपूर्ण तुम्ही एन्जॉय केला असेल आणि फॅमिलीसोबत बघून काय बोलतात एक बोलतात ना, तुम्ही पण हे आपल्या सबस्क्राईब फॅमिलीमध्ये रिलेट केला असेल तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच आता दिवाळी तर आलेली आहे, आता दिवाळीचे वगैरे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. मी असा ब्लॉग केला का मी खूप हॅपी असतो, भारी वाटतं. पण कधी कधी असं होतं की ब्लॉग डिले होतात, कंटेंट वगैरे काय नसतो त्यामुळे. सो तर आता माझा प्रयत्न असेल की आपण डेली ब्लॉगच करू आणि काही ना काहीतरी कंटेंट तुम्हाला नक्की दाखवू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, bye. चला तर मग अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो काय करायचं आहे, सबस्क्राईब करा. चला बाय.